मोठ्या मोठ्या जमिनीवर अतिक्रमण करायचं, त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या माध्यमातून पैसा कमवायचा हा त्यांचा धंदा आहे.
त्याला नाव सुनील केदार साहेबांनी दिला, त्याची अवकात नव्हती एव- एव- राजकीय प- पटलावर एवढं मोठं व्हायची. त्यांची काय लायकी होती, त्यांचा स्वतःचा काय धंदा आहे? चोरी करणे, वसुली करणे, मुरुम चोरणे हा मनोहर कुंभारेचा मूळ व्यवसाय आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये अतिक्रमण होतं, महा महागड्या जमिनीवर अतिक्रमण होतं आणि ते भोईर साहेब का त्यांची त्यांची लायकी तरी आहे का आरोप करायची भोईरची?
तर एक फूट जागा जरी सुरेश भोयर यांनी अतिक्रमण करून विकली असेल तर मी राजकारणाची कोणती निवडणूक लढणार नाही.
तीन वेळेस त्यांच्या हरलेल्या त्या मत- मतदारसंघामध्ये आणि काय सांगते कशा प्रकारचे त्यांच्या त्यांच्या जिल्हाध्यक्ष असताना बाकीच्या काँग्रेसची सत्ता असताना कोणता विकास केला त्या कामठी मतदारसंघाचा? एक काम सुद्धा त्या ठिकाणी केलं नाही. स्वतः हजार स्वतः मोठ्या मोठ्या जमिनीवर अतिक्रमण करायचं, त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या माध्यमातून पैसा कमवायचा हा त्यांचा धंदा आहे. आताच अतिक्रमण काढलं महानगर तिथल्या नगर परिषदेने शासनाने त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये अतिक्रमण होतं, महा महागड्या जमिनीवर अतिक्रमण होतं आणि ते भोईर साहेब का त्यांची त्यांची लायकी तरी आहे का आरोप करायची भोईरची? भाजपा भारतीय जनता पार्टी.
मनोहर कुंभारे भाजपचे जिल्हाध्यक्षांनी एक काल कालचीच गोष्ट आहे माझ्या हिशोबाने की त्यांनी पत्रकार परिषदेत अ, श्री सुरेश भोयर यांच्यावर आरोप केला आहे की त्यांनी अ, अत- शास- अ- जमिनीवर अतिक्रमण करून त्यांना विकलं. खरं तर हा आरोपच हास्यास्पद आहे आणि त्यांनी असं म्हटलं की त्यांचा जमीन अ, अतिक्रमण करून जमीन विकायचा धंदा आहे. मनोहर कुंभारे हे काय आहे हे नागपूर जिल्ह्याला सांगण्याची गरज नाही आहे. ते डोक्याला जे डाय लावतात ते डाय पासून हे चपलीपर्यंत त्यांच्या अ, चप्पल घालतात हे पूर्ण एहसान आदरणीय केदार साहेबांचे आहे. त्यांची काय लायकी होती, त्यांचा स्वतःचा काय धंदा आहे? चोरी करणे, वसुली करणे, मुरुम चोरणे हा मनोहर कुंभारेचा मूळ व्यवसाय आहे. त्यांनी आम्हाला या बाबतीत सांगू नये. माझं तर मनोहर कुंभारेंना विनंती आहे, तुम्ही एक फूट जागा दाखवून द्या की सुरेश भोयरनी अतिक्रमण करून विकली, त्याची एखादी सेल डीड दाखवा. एक फूट जास्त नाही, खूप मोठी जागा नाही, एक फूट तरी मनोहर कुंभारेंनी दाखवावी. हे मनोहर कुंभारेंना माझं खुलं आव्हान आहे. तुम्ही काय बोलता मनोहर कुंभारे? तुम्ही स्वतः काँग्रेसला गद्दारी करून तिथे भाजपमध्ये गेले. तुमची तुम्ही क- तेलकामठी सर्कलचे सदस्य होते, ओबीसी आरक्षणमुळे तुमचं पद गेलं. तुम्हाला केदार साहेबांनी स- कळमेश्वरच्या माणसाला सावनेरमधून निवडून आणले. तुमची लायकी होती का जिल्हा परिषदमध्ये बसायची? तुम्हाला उपाध्यक्ष केले, एक नाही दोन दोनदा केले आणि तुम्ही आरोप लावता काँग्रेसवाल्यांवर. तुम्ही पहिले स्वतःचं गिरेबान झाकून घ्या आणि त्याच्यानंतर लोकांवर बोला तुम्ही की
आपण एक आरोप लावला म्हणून तुम्हाला वैयक्तिक आरोप आहे की जे डाय ते डोक्याला लावतात आणि पायात जूते चप्पल जे घालतात ते सुनील केदार यांचं दिलेलं आहे. काय सांगणार त्या?
मनोहर कुंभारे कोण होता हे नागपूर जिल्ह्याला माहित आहे. मनोहर कुंभारे काय होतं, त्याला कोणी बनवलं हे भाजप, त्याच्या आजूबाजूचे भाजपचे लोक बसले होते त्यांना सुद्धा माहित आहे मनोहर कुंभारेला कोणी उभं केला राजकीय जीवनात. मनोहर कुंभारेची किती लायकी आहे सावनेरच्या, तुम्ही त्या कळमेश्वर धापेवाड्याच्या सावजीमध्ये जा, तिथं वेटरी सांगते मनोहर कुंभारे कोण होतं आणि त्याला कोणी बनवलं. म्हणून तो विषय सोडून द्या. मनोहर कुंभारे हे गोष्ट खरी आहे.
त्याचा प्र- त्याला नाव सुनील केदार साहेबांनी दिला, त्याची अवकात नव्हती एव- एव- राजकीय प- पटलावर एवढं मोठं व्हायची. आज भाजपी त्याला जे वनवन करत आहे, त्याचं नाव सुनील केदार साहेबांनी एवढं वाढवलं म्हणून भाजपवाले त्याला वनवन करतात. काम झाल्यावर सोडून देतील, भाजपची स्टाईलच आहे ते.
पण खरंच जागा ज्या आहेत त्या बळकवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
नाही नाही, हे त- मी म्हटलं ना, मी खुल्लं आव्हान आहे. एक फूट जरी जागा अतिक्रमण करून विकली असेल, जसा त्यांनी आरोप लावला आहे, त्यांनी सिद्ध करून दाखव.
जर सिद्ध जर केलं तर काय करणार?
मी रा- राजकारण सोडून देऊन एकही निवडणूक लढणार नाही. माझं राजकारण अजून सुरू सुद्धा व्हायचं आहे. मी माझ्या वडिलाच्या मा- कडून बोलतो, एक फूट जागा जरी सुरेश भोयर यांनी अतिक्रमण करून विकली असेल तर मी राजकारणाची कोणती निवडणूक लढणार नाही. आणि जर हे सिद्ध करू शकले नाही तर मनोहर कुंभारेंनी अं, माझ्या समोर येऊन चॅलेंज द्यावा की ती कोणती जिल्हा परिषदची निवडणूक लढणार नाही, भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदावरून राजीनामा देऊन आपल्या घरी बसतील चुपचाप जाऊन.
मनोहर कुंभारे भाजपमध्ये आता वरचा पद पाहिजे किंवा मग लोकांच्या नजरेत येण्यासाठी अशा पद्धतीने वैयक्तिक टीका करतात का?
हा, ते ते पॉलिश लावण्याचा प्रयत्न करता काही नेत्यांना, ते नवीन नवीन आले आहे. ते भाजपचे जे बिचारे जुने कार्यकर्ते त्यांच्या पोटावर लात मारून ते अध्यक्ष झाले आहे. अजून त्यांना जिल्हा परिषदमध्ये मोठं पद वगैरे किंवा सावनेर विधानसभेची भाजपकडून आमदारकी पुढची लढायची इच्छा असेल म्हणून वरच्या नेत्यांना ते पॉलिशिंग करत आहे असं माझा विचार, असं वाटतंय मला.